आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण भोईवाडा येथे महाशिवरात्री उत्सव निमित्ताने महाप्रसाद. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री उत्सव निमित्ताने भोई कोळी जाती समाज भोईवाडा कल्याण यांच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. या दिवशी जागतिक महिला दिन असल्याने शिवसेनेचे युवासेना उपशहरप्रमुख मेघन मधुकर सल्पी यांनी महिलांसाठी केक आणून महिला दिन साजरा केला. तसेच महाशिवरात्री निमित्ताने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपशहर प्रमुख युवा सेनेचे मेघन सल्पी, भाई कोळी ज्ञाती समाज भोईवाडा कल्याण अध्यक्ष भरत अनंत भोपी, उपाध्यक्ष ललित मधुकर गुडदे, समाजसेवक दिनेश पांडुरंग पाटील, भोईवाडा महिला मंडळ अध्यक्षा सुवर्णा प्रकाश कुंभारे, उपाध्यक्षा माधुरी अशोक गुडदे, कल्याण भोईवाडा महिला बचत गट अध्यक्षा दर्शनी मेघन सल्पी, उपाध्यक्षा भारती हेमंत कुंभारे, तसेच ग्रामस्थ, तरुण वर्ग तसेच कोळी बॉईज आणि एम सी सी क्रिकेट संघाचे सर्व सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाप्रसादाचा लाभ असंख्य भाविकांनी घेतला.
भोईवाड्यामध्ये माझी जडणघडण इथेच झालेली आहे आणि माझा जन्म म्हटलं तरी हरकत नाही. हे माझं बालपणाचं या हे ठिकाण आहे आणि आज जे काही आहे आज मी या भोईवाड्याच्या आणि या मंदिराच्या आशीर्वादामुळे आणि या समाजामुळे आहे. कारण हा समाज हे आमचा पाया आहे, ज्यांनी आम्हाला खऱ्या अर्थाने इथे सुरुवातीला आधार दिला. आणि कोणतंही सुखदुःख असू द्या, भोईवाड्याशिवाय आमचं कोणतंही कार्य पूर्ण होत नाही. असा हा आमचा भोई समाज, ज्ञाती समाज, इथले सर्व समाज बांधव ज्या एकोप्याने ह्या दिवसाची म्हणजे इथे सेवा देतात आणि हा प्रसाद, महाप्रसादाचा आम्हाला लाभ मिळतो, ही आमची प्रेरणा असते. आणि वर्षातनं आम्ही एकदा इथे येतो आणि ती प्रेरणा घेतो आणि वर्षभर ती प्रेरणा आमच्या मागे उभी राहते. असे हे श्रद्धास्थान आणि मी या समाजाचा आणि या सर्व पदाधिकाऱ्यांचा ऋणी आहे. धन्यवाद.
शिवरात्रीनिमित्त सालाबादप्रमाणे भाविकांचे, बाळगोपालांचे सर्वांचे स्वागत करतो भोई कोळी ज्ञाती समाजाच्या वतीने, तसंच महिला मंडळ यांच्या वतीनेही भाविकांचे सर्वांचे आम्ही सहर्ष स्वागत करतो. आणि हा आमचा भंडारा दीडशे ते सव्वाशे वर्षे या भंडाऱ्याला झाले आणि पारंपरिक पद्धतीने जशात तसा भंडारा आमचा हजारोच्या संख्येने भाविक इकडे येत असतात भोईवाड्यात आणि सगळे गुणागोविंदाने सगळे गुणागोविंदाने आपले बाळगोपाळ, महिला मंडळ, भोई कोळी ज्ञाती समाज हे सर्व येत असतात. तसेच आमचे मान्यवर उमेशजी बोरगावकर हे आमच्या वाड्यातच त्यांचं जन्म झालेले आहे आणि ते दर दरवर्षी न चुकता भंडाऱ्याला त्यांची पूर्ण फॅमिली येते. समाजाचे अध्यक्ष भरत अनंत गोपी, सरचिटणीस दिलीप बाबडे यांच्या सर्व मोलाचं सहकार्य नवीन टीमचे आमचं अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस सर्वांचं मोलाचं सहकार्य आहे. यांच्या सगळ्या आणि महिला मंडळ मिळून सर्व जो हा भंडारा दोन दिवस सर्व आवर्जून या भंडाऱ्याला महिला मंडळ, बाळगोपाळ सगळे आनंदाने इथे हजर असतात आणि सर्व मिळून मिसळून काम करतात. आम्हाला इथे आचारी ना लागत ना वाढपी लागत, सर्व आमचा भोई कोळी ज्ञाती समाज करतो. जय भोले.
म महिला दिवस आपण काल साजरा केला, काय सांगाल?
हो, महिला दिवस साजरा केला म्हणजे तो दिवस असा महत्त्वाचा होता की शिवरात्रीच्या दिवशी महिला दिवस आला आणि अतिशय आमच्या महिलांना पण आनंद झाला हा महिला दिवस शिवरात्रीच्या दिवशी आला म्हणून.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.